नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी ओनली Education या यूट्यूब चॅनलवर संत गाडगे महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर निबंध घेऊन आली आहे. गाडगे महाराज हे महाराष्ट्रातील थोर संत, समाजसुधारक आणि सेवेकरी होते. त्यांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876 रोजी अमरावती जिल्ह्यातील शेंडगाव या गावी झाला. त्यांनी शिक्षण घेतले नाही, पण त्यांचे जीवनज्ञान खूप मोठे होते. गाडगे महाराजांनी लोकांमध्ये अंधश्रद्धा, अस्पृश्यता आणि जातीभेद याविरोधात प्रचार केला. ते कीर्तनाच्या माध्यमातून समाजाला स्वच्छता, शिक्षण आणि नीतिमत्ता यांचे महत्त्व पटवून देत असत. त्यांनी स्वच्छतेला धर्मापेक्षा अधिक महत्त्व दिले आणि गावोगाव झाडू घेऊन सफाई केली. त्यांचे आयुष्य अतिशय साधे होते. त्यांनी रुग्णालये, धर्मशाळा आणि शाळा बांधण्यासाठी आपले जीवन समर्पित केले. गाडगे महाराजांचा संदेश आजही समाजाला प्रगतीचा मार्ग दाखवतो. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.